shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच जुलै, वार shukrvar आणि उद्या आलेले आहेत ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला म्हणून अनेक जण या दिवशी व्रत करत असतात. हे व्रत केल्याने प्रगतीमध्ये येणारे अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. व्यक्तीची दिवसेंदिवस प्रगती होते म्हणून या दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात. तसेच दर अमावस्येला आपण माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा करत असतो. तसेच ज्येष्ठ अमावस्या जी आहे तर ती भगवान श्री हरिविष्णू यांना देखील समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. तसेच अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. अमावस्येचा हा दिवस जो असतो या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतरनं घराच्या मुख्य दरवाजावरती एक लिंबाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कुटुंबाची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाहीत. आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील आणि कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती होत राहील. असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या कधी करायचा आहे तर सहा नंतरनं सायंकाळचे सहा वाजल्यानंतरनं हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी तुम्ही बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्यानंतरच काही वेळातच याचा प्रभाव जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. जर तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, जसे की आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, आर्थिक स्थैर्य राहत नसेल, यामुळे सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आपल्या घरामधल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल, तसेच मुलांना वाईट व्यसन लागलेले आहेत, आपल्या पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत आजारपण आहेत आणि या सर्व अडचणींमुळे आपल्या घरामध्ये सुख शांती जी आहे तर ती टिकत नाही आणि यामुळेच आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत नाही. आणि जर तुम्ही अमावस्येला हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या घरातून निघून जातील. घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल.
आता हे लिंबू जे आहे तर ते आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. लिंबू आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो, तसेच लिंबाचा तांत्रिक उपाय सुद्धा केला जातो. लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं, म्हणून आपण अमावस्येच्या दिवशी अनेक लिंबाचे प्रभावी उपाय जे आहेत तर ते करत असतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. लिंबू थोड्या मोठ्या आकाराचा तुम्हाला घ्यायचा आहे. हा लिंबू तुम्हाला मधोमध कट करायचा आहे, आडवा कट करायचा आहे, उभा कट करायचा नाही. आडवा तुम्हाला लिंबू हा कट करायचा आहे. लिंबू तुम्ही कट केल्यानंतर ना या लिंबामधला सगळा रस जो आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. यानंतर ना लिंबू जे आहे तर ते आपल्याला लिंबाची फोड जी असते ते तुम्हाला उलटी करायची आहे, म्हणजे त्या लिंबाचा एक दिवा आपल्याला तयार करायचा आहे. दोन दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. एक लिंबू आपण मधोमध कट केल्यानंतर ना दोन्ही साईडचा रस जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे आणि या दोन लिंबाचे दिवे आपल्याला तयार करायचे आहेत. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवला तसाच हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात घालायचे आहेत आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल घालायचं आहे, मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल तुम्ही घालू शकता. जर तिळाचंही नसेल तर तूप घाला, तूपही नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जे तेल वापरता ते तेल आपल्याला या दिव्यात घालायचं आहे आणि हे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर ना काय करायचं आहे, हे दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या बाजूला हे दोन दिवे तुम्हाला लावायचे आहेत. आता हे लिंबाचे दिवे असतात, यामुळे ते ठेवल्यानंतर ना राहत नाही, खाली पडतात. तर अशा वेळी काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा पंती घ्या आणि पंतीमध्ये हा लिंबाचा दिवा तुम्ही ठेवा. मी दर अमावस्येला हा उपाय करते, तर मी काय करत असते, पंती घेते आणि पंतीमध्ये हा लिंबाचा दिवा ठेवत असते, जेणेकरून दिवा हा खाली सांडत नाही. तर तुम्ही सुद्धा असंच करा. जेव्हा आपण लिंबाचे दिवे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता जी आहे तर ती येत असते आणि या सकारात्मकतेमुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते, घरातली अलक्ष्मी बाहेर जाते आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती ही व्हायला सुरुवात होते. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर आपण हा उपाय केला तर तुम्हाला इतर कुठलेही उपाय जे आहेत तर ते करण्याची गरज सुद्धा पडत नाही, इतका प्रभावी हा उपाय मानला जातो. म्हणून हा उपाय तुम्ही उद्या अमावस्येला नक्की करा. आता हे दिवे आपण रात्रभर घराच्या बाहेरच ठेवणार आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे दिवे उचलायचे आहेत आणि बाहेर तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा नेऊन टाकू शकतात. तर असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय चुकूनही करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय जो आहे तर तो करावा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.